नमस्कार, मी dhanshri shinde आपल्या dhanshris kitchenमध्ये स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत सगळ्यांचाच आवडता मस्त मसालेदार आणि चविष्ट असा tandoori paneer tikka. अगदी घरच्या घरी बनवणार आहोत, हॉटेलसारखी चव येते याला आणि खूप इझी मेथड आहे, कमी साहित्यात कमी वेळात. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. या साहित्याची लिस्ट मी डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मेन्शन करेनच. तर थोडक्यात आपण इथे बघूयात. मी इथे पनीर घेतलेला आहे, सिमला मिरची, कांदा क्यूब्समध्ये आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बेसन घेतलेला आहे, दही घेतलेला आहे, थोडेसे मसाले, सोबतच आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर मिरची घेतलेली आहे ठेचून आणि सोबतच लिंबू. तर पनीर जे आहे ते मी आहे असे क्यूब्समध्ये कट केलेले आहेत आणि सोबतच सिमला मिरची आणि कांदा हा सुद्धा मी क्यूब्समध्ये असा मोठा मोठा असा कट करून घेतलेला आहे. हे सगळं साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. तर मी इथे एका छान अशा बाउलमध्ये बॅटर जे आहे ते तयार करून घेते. तर सर्वात आधी आपल्याला टाकायचं आहे दोन टेबलस्पून तेल. तेल जे आहे ते मी इथे गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी ॲड करणार आहे काश्मीरी लाल तिखट. याच्याने छान असा कलर येतो, त्यासाठी मी हे काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे. त्यानंतर ॲड करूया चाट मसाला एक टेबलस्पून, धनेपूड एक टेबलस्पून, जिरेपूड एक टेबलस्पून. त्यानंतर मी इथे आलं लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे, ठेचून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये. तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं तरीसुद्धा चालेल. तिखटवाली जी हिरवी मिरची असते तीसुद्धा मी इथे ठेचून घेतलेली आहे बारीक अशी, त्याच्याने थोडासा तिखटपणा येतो. त्यानंतर गरम मसाला एक टेबलस्पून. इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक अशी चिरून, ती टाकायची. कसुरी मेथी घेतलेली आहे ती टाकूया. सोबतच चवीनुसार मीठ. आणि आता यामध्ये आपण थोडंसं लिंबू पिळून घेऊयात. त्यानंतर आपण यामध्ये ॲड करूयात बेसन. तर मी इथे तीन ते चार टेबलस्पून बेसन घेतलेलं आहे. बेसनने आपलं बॅटर जे आहे ते छान असं घट्ट असं होतं आणि आपलं बॅटर जे आहे ते पनीर, सिमला, त्यानंतर कांदा याच्यामधून ते सुटत नाही, छान असं त्याला चिटकतं. आणि आता हे सगळं छान असं थोडंसं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मिक्स करून घेतलं की त्यामध्ये आपण टाकणार आहोत दही. तर मी ते एक कप घट्ट असं दही घेतलेलं आहे. त्याच्यामधलं पाणी जे आहे ते सगळं काढून घ्यायचं आणि घट्ट असं दही घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता हे सगळं छान असं मिक्स करून घेऊया.
छान असं मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत पनीर आणि त्यासोबतच आपण सिमला आणि कांदा हे दोन्हीही टाकून घेऊया त्यामध्ये. आणि आता हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर जे आहे ते सगळं आपल्या पनीर, कांदा आणि सिमला मिरचीला लागलं पाहिजे. सोबतच मी कोळसा जो आहे तो सुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. आपण याला छान मस्त अशी कोळशाची धुरी देणार आहोत. हे सगळं हातानेच मिक्स करायचं. आपले पनीर जे आहे ते तुटता कामा नये म्हणून छान असं हातानेच सगळीकडून मिक्स करून घ्यायचं आणि बॅटर छान असं कवर करून घ्यायचं. तर मी ते बॅटर जे आहे ते सगळ्या पनीरला आणि कांदा आणि सिमला मिरचीला छान असं कवर करून घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण कोळशाची धुरी देऊयात. तर त्यासाठी मी इथे फॉईल पेपर घेतलेला आहे, छान असं त्याचा चौकोन बनवून घेतला आहे आणि कोळसा जो आहे तो सुद्धा छान मस्त असा गरम केलेला आहे, त्यावरती ठेवायचा आणि एकदम गरम करून घ्यायचा कोळसा आणि त्याच्यावरती आपल्याला तूप किंवा बटर किंवा तेलही चालेल, हे असं टाकून लगेचच बंद करून ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे कोळशाची धुरी छान अशी बसतीये आणि आता मी हे असंच ठेवणार आहे साधारण दहा मिनिटं. कोळशाची धुरी देऊन झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे आपण असं मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे ते तसंच आपल्याला दोन ते तीन तासांसाठी ठेवायचं आहे. म्हणजे जेणेकरून छान असं ते मॅरिनेशन जे आहे ते पनीर, कांदा, सिमला याच्यामध्ये छान असं मुरेल. जर तुमच्याकडे वेळ असेल तर दोन ते तीन तास ठेवू शकता, वेळ नसेल तर नाही ठेवलं तरी. चला तर मग आता दोन ते तीन तासानंतर बघूया.
ही चालेल.
तर मी ते हे तीन तासांसाठी छान असं हे मॅरिनेट करून ठेवलेलं होतं आणि तीन तासांनंतर आता आपण बघतोय. तर आता आपल्याला काय करायचं आहे, मी इथे अशा स्टिक्स घेतलेल्या आहेत. तर या स्टिक्स ज्या आहेत त्या मी ॲमेझॉनवरून घेतलेल्या आहेत. मी खाली तुमच्यासाठी लिंक मेन्शन करेनच, त्याच्यावरनं तुम्हीसुद्धा या बाय करू शकता. म्हणजे कसं आपल्याला कधीही काही असं छान असं आपल्याला फ्राय करता येतं. तर आता आपण यामध्ये सिमला मिरची, कांदा आणि पनीर हे छान असं टाकून घेऊयात. तर मी ते एक कांदा, एक सिमला मिरची, पनीर, परत एक कांदा, एक सिमला मिरची, पनीर ह्या अशा प्रकारे हे लावून घेते.
मी याआधी पनीरच्या बऱ्याच रेसिपीज केलेल्या आहेत. पनीरची भाजी, पनीर मसाला, पनीर बटर मसाला, त्यानंतर पालक पनीर, ह्या सगळ्या रेसिपीज तुम्ही जर का अजून बघितल्या नसतील लगेचच धनश्रीज किचनवरती जावा आणि तिथून recipe बघा, नक्की ट्राय करा. आवडली तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि हो, जर तुम्ही धनश्रीज किचनला अजून सबस्क्राईब नसेल केलं ना तर नक्की करा. तेवढंच बरं वाटतं की तुमच्यासाठी अजून नवनवीन रेसिपीज घेऊन यायला मोटिवेशन मिळतं. तर तुम्ही इथे बघू शकता आपली स्टिक तयार आहे. चला तर मग आता आपण फ्राय करायला घेऊयात. तर मी हे असंच गॅसवरती डायरेक्टली असं फ्राय करून घेते. तुम्ही ओव्हनमध्ये जरी फ्राय केलं तरीसुद्धा चालेल. एक स्टिक आपल्याला फ्राय करायला साधारण एक ते दीड मिनिटं लागतो आणि एक ते दीड मिनिटं थोडीशी मीडियम लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे छान असं सगळ्या बाजूंनी फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं tandoori paneer tikka तयार आहे आणि किती टेस्टी दिसतंय. माझ्या तर तोंडाला खूप पाणी सुटलेलं आहे. तुम्हीसुद्धा हे असं tandoori paneer tikka घरच्या घरी नक्की एकदा ट्राय करून पहा. recipe कशी होते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर तुम्हाला recipe आवडली असेल तर recipe ला लाईक करा. त्यासोबतच जर तुम्ही अजून धनश्रीज किचनला सबस्क्राईब नसेल केलं, अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी धनश्रीज किचनला लगेचच सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन recipe घेऊन.